Vaijapur TV या न्यूज चॅनलला आज 5 वर्ष पूर्ण झाले आणि खूप उत्तम तऱ्हेने वैजापूर TV news channel हे काम करते. सर्व क्षेत्रात असेल, वैद्यकीय क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल, धार्मिक क्षेत्रात असेल, प्रत्येक क्षेत्रामधली इत्यंभूत माहिती ती सर्व दर्शकांपर्यंत, सर्व श्रोत्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं. आणि अशीच पुढं वैजापूर TV चॅनलची उत्तरोत्तर प्रगती होत जावो की मी माझ्या स्वतःतर्फे आणि वैद्यकीय क्षेत्रातलं वैजापूर डॉक्टर असोसिएशन तर्फे मी शुभेच्छा व्यक्त करतो.
आज आपल्या वैजापूर शहरातील वैजापूर न्यूज चॅनल जे TV channel आहे त्याला 5 वर्ष पूर्ण होत आहेत तर आणि 6व्या वर्षात ते पदार्पण करीत आहेत. तर या मागील 5 वर्षामध्ये आपले kiransingh rajput असतील, जे मुख्य संपादक आहेत या न्यूज चॅनलचे, त्यांचं काम खूपच वाखाणण्याजोगं आहे. वैजापूरात घडणाऱ्या ज्याही घटना असतील, कोणाला अत्याचार होत असेल, कुठं काही प्रॉब्लेम असतील, काही आमचे लोकल प्रॉब्लेम असतील, त्यांना वाचा फोडायचं खूप चांगलं काम मागील 5 वर्षात त्यांनी केलं आहे. तर पुढील वाटचालीसाठी किरण राजपूत आणि वैजापूर न्यूज चॅनलला मी माझ्यातर्फे आणि माझ्या हॉस्पिटलतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद. फिर से तरी take.
Chiranjeev hospital, doctor Sudhakar Mapari, BHMS Mumbai. 24 तास अत्यावश्यक सेवा. सकाळी 9 वाजेपासून 2 वाजेपर्यंत, दुपारी 4 वाजेपासून 8 वाजेपर्यंत. आमचा पत्ता प्लॉट नंबर 7, Sanmitra colony, Ladgaon road, Vaijapur.
बोला. आज वैजापूर TV news चॅनलला 5 वर्ष पूर्ण होत आहे. त्या संदर्भात मी त्यांना खूप भरभरून शुभेच्छा देतो व किरण राजपूत हे माझे खूप जवळचे परिचित आहेत. त्यांनी अतिशय सुरेख जे एथिकल पत्रकारिता म्हणतो आपण ते करून बरंच आपल्याला त्यांच्या माध्यमातून आपल्याला बरीच कल्पना भेटते का कुठं काय घडामोडी होत आहे, सामाजिक असो, आर्थिक असो, राजकीय असो, ह्या सगळ्या घडामोडींच्या ते योग्य आपल्याला विश्लेषण भेटतं ह्या माध्यमातून. तरी माझ्या आणि माझ्या टीमतर्फे, आमच्या शहा डेंटल क्लिनिकतर्फे किरण राजपूत आणि वैजापूर TV ह्या न्यूज चॅनलला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशीच त्यांची वाढ होत राहो याबद्दल त्यांना शुभेच्छा.
Ingale hospital critical care सेंटरतर्फे वैजापूर TVला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या उपलब्ध सुविधा: multi speciality hospital, cardiac monitor, सुसज्ज ICU, ventilator, digital X-ray machine, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, सेंट्रल ऑक्सिजन, तज्ज्ञ अनुभवी डॉक्टर, 24 तास अत्यावश्यक सेवा, विषबाधा, सर्पदंश व हार्ट अटॅक. आमचा पत्ता Ingale hospital, Laxminarayan Nagar, Ladgaon road, Vaijapur.
आपल्या वैजापूर शहरामध्ये वैजापूर TV हे जे न्यूज चॅनल आहे त्याचे मालक जे आहेत kiransingh rajput साहेब, तर यांच्याबद्दल किंवा यांच्या TV चॅनलबद्दल मला थोडंसं काही तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या चॅनलला आज या घडीला आपल्याला 5 वर्ष पूर्ण झालेत आणि त्यांनी 6व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. त्यांचं पाच वर्षाचं वर्धापन दिन जो आपण साजरा करतोय त्याच्यासाठी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी ज्या वैजापूर शहरात जे चालू घडामोडी, शैक्षणिक, राजकीय, इतर ज्या घडामोडी त्याच्यासाठी त्यांनी जे काम केलेलं आहे, एकदम उल्लेखनीय जे काम केलेलं आहे त्याच्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.